मंडळी, हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी उमेदवार देणार नाही, उमेदवार देणार नाही अशी चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू असतानाच आता ठाकरे गटाकडून हातकणंगले लोकसभेला उमेदवार देण्यात आला आणि या ठिकाणी माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आल्यानं या ठिकाणी आता चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. राजू शेट्टी यांना पाठिंबा देण्यासाठी गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीमध्ये मत आणि मतांतरे सुरू होती. राजू शेट्टी यांनी मतदारसंघातील अंदाज घेत उद्धव ठाकरे यांची भेट घेत पाठिंबा मागितला. मात्र त्यांनी मशाल चिन्हावर निवडणूक लढा असा प्रस्ताव दिल्यानं तसेच महाविकास आघाडीमध्ये सामील होण्यास राजू शेट्टी यांनी नकार दिल्यानं ठाकरेंकडून उमेदवार देण्यात आलाय. राजू शेट्टी यांनी उद्धव ठाकरे यांचा बाहेरून पाठिंबा मागितला होता, मात्र ठाकरेंकडून मशाल चिन्हावर निवडणूक लढण्याचा प्रस्ताव आल्यानंतर राजू शेट्टी यांनी नकार देत तटस्थ भूमिका घेतली होती. कोल्हापूर मतदारसंघ काँग्रेसला दिल्यानं हातकणंगलेमध्ये ठाकरे यांनी उमेदवार दिलाय. या ठिकाणी चौरंगी लढत आता होईल. स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून राजू शेट्टी हे रिंगणात आहेत, तर महायुतीकडून धैर्यशील माने, वंचितकडून DC Patil यांना उमेदवारी देण्यात आली. तर ठाकरे गटाकडून सत्यजित पाटील सरुडकर असे 4 उमेदवार रिंगणात असल्यानं आता या मतविभागणीचा फायदा नेमका कुणाला होणार याचं उत्तर 4 जून रोजी होणाऱ्या निकालामध्ये समजणार आहे. आता सत्यजित पाटील सरुडकर नेमके कोण आहेत ते आपण पाहू. सत्यजित सरुडकर हे शिवसेना ठाकरे घराण्याचे निष्ठावंत शिवसैनिक समजले जातात. त्यांनी शाहूवाडी पन्हाळा या मतदारसंघाचं 2 वेळा प्रतिनिधित्व केलेलं आहे. 2004 मध्ये कोल्हापूरमध्ये ते एकमेव सेना आमदार होते. 2019 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये विनय कोरे यांनी त्यांचा पराभव केला, मात्र त्यांनी लाखाच्या घरात मतं घेतली होती. तत्पूर्वी त्यांनी 2004 आणि 2014च्या विधानसभेमध्ये 2 वेळा आमदारकी मिळवली होती. 2004 मध्ये त्यांनी काँग्रेसच्या कर्णसिंह गायकवाड यांचा पराभव करून पहिल्यांदा आमदारकी मिळवली होती आणि त्यानंतर त्यांना 2009 मध्ये पराभवाला सामोरे जावं लागलं. 2014 मध्ये त्यांनी विनय कोरे यांच्या विरुद्ध विजय खेचून आणला होता, मात्र 2019 मध्ये पराभवाला त्यांना सामोरं जावं लागलं. त्यामुळे गेल्या 2 दशकांपासून पाटील यांचा मातोश्रीशी घनिष्ठ संबंध राहिला. आता या हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजकीय बलाबल कसं आहे ते पाहूया.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील 4 आणि सांगली जिल्ह्यातील 2 असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. राष्ट्रवादीचे 2 आमदार या ठिकाणी आहेत. जयंत पाटील आणि मानसिंग नाईक हे 2 आमदार या मतदारसंघात आहेत. हातकणंगलेमधून काँग्रेसचे राजू आवळे आमदार आहेत, तर इचलकरंजीमधून प्रकाश आवाडे आमदार असून ते भाजप समर्थक आहेत. राजेंद्र पाटील यड्रावकर हे शिरोळचे आमदार असून ते शिंदे गटाचे आहेत. विनय कोरे हे जनसुराज्य शक्तीचे आमदार आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीची ताकद आणि दुसऱ्या मतदारसंघांमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे 3 माजी आमदार असल्यानं सरुडकर यांना चांगली मदत ते देऊ शकतात. सुजित मिणचेकर हे सुद्धा हातकणंगलेमधून माजी आमदार आहेत, तर उल्हास पाटील सुद्धा शिरोळमधून माजी आमदार आहेत. दुसरीकडं हातकणंगले मतदारसंघातून विद्यमान आमदार राजू आवळे हेही आमदार आहेत आणि याचा फायदा सत्यजित सरुडकर यांना होऊ शकतो. या मतदारसंघामध्ये धैर्यशील मानेंना नाराजी होणार आहे. दुसरीकडं या मतदारसंघामध्ये महाडिक गट सुद्धा ताकद राखून आहे, मात्र त्यांची मदत आता कोणाला होणार यावर सुद्धा गणित अवलंबून आहे. महाडिक गटानं गेल्या काही दिवसापासून हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी ताकद लावली होती, मात्र उमेदवारी शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांना मिळाली. त्यामुळं महाडिक गट मदत करतो की नाही यावर सुद्धा हे गणित अवलंबून असणार आहे. आवाडे सुद्धा मानेंच्या विरोधात आहे. शाहूवाडी तालुक्यातही मानेंविरोधात प्रचंड नाराजी आहे. दुसरीकडं राजू शेट्टी यांनी खासदारकी नसताना गेल्या 5 वर्षापासून मतदारसंघ पिंजून काढताना विविध प्रश्नावर सातत्यानं आंदोलन केले. शेतकऱ्यांना 100 रुपये मिळवून देण्यात त्यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. मात्र आचारसंहिता लागल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाही. ऊस दरासाठी मोठा संघर्ष करून साखर सम्राटांना त्यांनी घाम फोडला होता आणि याचा फायदा त्यांना होण्याची सुद्धा शक्यता दाट आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करा.